गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील दोन सराईत गुन्हेगारांना जेरबंद करीत सोन्या चांदीच्या दागिन्यांसह मुद्देमाल केला हस्तगत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील संशयित आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार सोनू खाडे यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने आळेफाटा पुणे येथे जाऊन भारत सखाराम खरात यास ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता 5,36,760 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्यानंतर दुसरा रेकॉर्डवरील गुन्हेगार महेश बळीराम शिरसाट यास पाथर्डी संगमनेर येथून ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ गेंगजे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, पोलीस अंमलदार सोनू खाडे, मच्छिंद्र वाघचौरे, गोरख साळुंके, सुजित जाधव, रमेश गोसावी, भागवत थवील आदींनी केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ गेंगजे आणि पोलीस अंमलदार संदीप पवार करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।